स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज नवरात्र उत्सवाच्या नवव्या माळेला नवमी निमित्त रेणुका मंदिर इचलकरंजी येथे रेणुका देवी आणि जमदग्नी ऋषी यांना पाच पुत्र आहेत ही पूजा बांधण्यात आलेली आहे. ही पूजा बांधण्यामागचा उद्देश असा आहे की रेणुका देवीला फक्त एकच पुत्र आहे असं भक्तांचा समज आहे, परशुराम. पण साक्षात रेणुका देवीला पाच पुत्र आहेत, ते याप्रमाणे: पहिला वसू, दुसरा विश्ववसू, तिसरा बृहत भानू, तिसरा बृहत भानू आणि चौथा पाचवा परशुराम. त्याचं मूळ नाव रामभद्र. त्याला गणेशानं परशु अस्त्र भेट दिलं आणि शिवशंकराने त्याचं नाव परशुराम केलं रामवरून. तर म्हणून हा परशुराम हा हा विष्णूचा सहावा अवतार आहे. तर एकेकाळी ज्यावेळेला काल आपण रेणुका देवीची नदीवरून पाणी आणताना सर्पाची चुंबळ करून आणि वाळूची घागर भरून ती पूजा पाहिली. तर एके दिवशी असं झालं की रेणुका देवी ज्या वेळेला नदीवर पाणी आणण्यासाठी गेली त्यावेळेला चित्ररथ नावाचा गंधर्व राजा आपल्या सख्यासह सखीसह जलक्रीडा करीत होता आणि ती पाहून रेणुकाच्या मनात थोडी चलबिचल झाली. मी एक राजकुमारी होते, मलाही असं भाग्य मिळालं असतं, पण मी एक ऋषीपत्नी झालेली आहे. ह्या ह्याच्यात ती तिथं थोडा वेळ गुंग झाली आणि तिचं पाणी आणण्याला उशीर झाला. तर हे जमदग्नी ऋषींना अंतर्ज्ञानाने कळालं. मग थोड्या वेळाने ज्यावेळेला रेणुका परत आली त्यावेळेला बिन पाण्याची ती परत आलेली पाहिली. त्यावेळेला जमदग्नी ऋषीने त्याला विचारलं रेणुकाला की इतका उशीर का झाला? तर त्यांनी ओळखलेलं होतं म्हणून तिला सांगितलं, रेणुका तुझ्या मनी हे पाप आलेलं आहे की तुला याची शिक्षा भोगावी लागेल. म्हणून त्याने तिला शिक्षेपोटी आपल्या पहिल्या पुत्रांना सांगितलं की तुम्ही तुमच्या मातेचं शिर धडा वेगळं करायचं आहे. तर पहिल्या चार पुत्रांनी नकार दिला, म्हणून त्या सर्वांना यांनी मृत केलं.
जमदग्नी ऋषीने. त्यानंतर रामभद्र आला, म्हणजेच परशुराम आला. परशुरामाला जमदग्नी ऋषीने सांगितलं की तुझ्या मातेकडून अशा प्रकारची ही चूक झालेली आहे आणि तिला शिक्षा द्यायची आहे आणि तू माझा आज्ञाधारक पुत्र आहेस आणि हे काम तू करू शकशील, तेव्हा तू तुझ्या मातेचं शिर उडव. तर त्यावेळेला परशुराम सांगतो की मी पिताश्री आपल्या आज्ञेचं पालन करेन, पण तुम्ही मला तीन वचनं द्यायला पाहिजेत. तर परशुरामाला सांगतात की ठीक आहे, मी तुला वचनं दिली, तू जे मागशील ते मी तुला देईन, पण तू तुझ्या मातेचं शिर उडव आणि तुझं कार्य पूर्ण कर. त्यावेळेला परशुरामाने एका क्षणार्धात आपल्या परशुने आपल्या मातेचं शिर उडवलं. त्यानंतर ज्यावेळेला परशुरामानं आपली बारी आली त्यावेळेला पिताश्रीनं सांगितलं, आता पिताश्री मी जे मागतो ते तुम्ही मला वचन दिलेलं आहे आणि ते तुम्ही पूर्ण करायचं आहे. ठीक आहे, तुला जे मागायचं ते माग. मग परशुराम मागतो की जसं माझ्या भावंडांना तुम्ही मृत केले तर त्यांना जिवंत करा, त्यानंतर माझ्या मातेला जिवंत करा. त्यानंतर कमंडलूचं जमदग्नी ऋषीने आपलं पाणी कमंडलूतलं घेऊन शिंपडलं त्या चारी भावंडावर आणि मातेवर, तर त्या सर्व जिवंत झाले. त्यानंतर त्याने सांगितलं की माझी तिसरी इच्छा आहे की तुमचा जो हा राग आहे, हा क्रोध आहे, याच्यामुळं हे सर्व घडतं आणि तुमच्या अंतरंगात जो क्रोधाग्नी देवी आहे तिला काढून बाहेर टाका. ज्यावेळेला त्यांनी क्रोधाग्नी देवीला बाहेर काढलं त्यानंतर जमदग्नी ऋषी हे कायमस्वरूपी शांत स्वरूपात राहिले. अशा प्रकारची ही पूजा बांधण्यात आलेली आहे.